तुझी तूच प्यायला लागली वय का चहा? आ, मला बिला चहा आणायचं नाही का?
ज्याला चहा प्यायचा आहे ना त्यानं जाऊन प्यायचा. तिथं दूध ठेवलंय मस्त भगुलभर, घ्यायचं चहाचं पातीलं, चहाची पुडी घ्यायची, साखर घ्यायची, टाकायचं आणि प्यायचं. दुसऱ्याला का मागायचं आहे?
दुसऱ्याला म्हणजे ते तुझं काम आहे ना.
होय, माझंच काम आहे. मग मला पिऊ वाटतोय म्हणून मी केला, तुम्हाला पिऊ वाटतोय जावा की तुम्ही तारा तारा प्या जावा, करा जावा.
मग तू काय करणार आहे?
मी काय ही काय केलेलं चहा प्यायला लागली या.
मग मला करून देणार नाही का?
मला आयफोन घ्या, मी तुमची सगळी कामं करते. चहा पाणी, टावेल, ते आंघोळीचं पाणी सगळं.
आता आयफोनचा त्याचा काय संबंध आहे?
काय संबंध आहे?
म्हणजे आयफोन घेतला म्हणजे तू माणसं उपाशी ठेवणार का?
मी कुठं म्हणते तुम्हाला उपाशी राहावा? तुम्हाला करून ठेवलंय की खावा जावा की. काय नको म्हणलं मी का? तुमचा हात धरलेत का?
म्हणजे त्याचा अर्थ असाच झाला ना.
कसा झाला अर्थ? तसा कसा होतोय अर्थ? कुणाला विचारा चार जणाला की असं होतंय म्हणून.
मागाशी मी दोन पिठल्याच्या पोळ्या केल्या हा, आणि तुझी तूच खाल्ल्या.
होय, मला खाऊ वाटलं म्हणून मी केलं. तुम्हाला करून ठेवलं की मस्त बटाटूचं कालवण करून ठेवलंय, भात करून ठेवलाय, चपात्या केल्या त्या, भाकरी केल्या त्या, अजून काय करायचं? मला खाऊ वाटलं म्हणून मी आज जाऊन दोन पिठल्या पोळ्या केल्या.
म्हणजे तुझं तुझं बघते तू. असंच की.
होय, माझं माझं कसं बघतीय? मग का मी उपाशी बसू का?
मग?
हा, तुम्ही मला खा म्हणताय का? तुम्ही सकाळी खाल्ल्या नाही का? चहा बिस्किट खाल्ली सकाळी, परत 10 वाजता काय ती शेंगदाण्याचं लाडू खाल्लं, दुपारी जेवला. हम्म? आता पाक 2-3 वाजल्या तर मी काय घास खाल्ला नाही, कशा चहा सुद्धा नव्हती पिली, म्हणून मी दोन पिठल्या पोळ्या काढल्या, खाल्ल्या, आता कब्बर चहा पिली. तुम्हाला पिऊ वाटतोय?
म्हणजे मुदाम करते या सगळं तू.
तुम्हाला पिऊ वाटतोय ना, जावा तिथं चहा.
तू मुदाम करते असं.
मी मुद्दाम नाही करत.
ते आयफोन पेटवलं नाही म्हणून तू तसं करते.
होय, मग मला आयफोन तर घेऊन द्या ना, तर कामाला तर जाऊ द्या, माय माय पैशान घेईन.
आयफोन घेऊ द्या म्हणे. आयफोन काय तोंडाची गोष्ट आहे काय?
मग होय, मला ते माहित नाही बघा.
हा?
तुम्ही म्हणला नवीन वर्षाचं पाडव्याचं तुला घेऊन देतो, ती पाडवा बी गेलं, सगळं झालं, सण गेला, सूत गेला, तरी नाही मला. मी खुरपायला जाऊ द्या म्हणलं तरी बी नाही. तिथे गेली त्या बायांना खुरपानाची विचारलं, म्हणलं मला घेता का, तर ते म्हणले उगं काय फुकट तुला न्यायचंय, तू काय काम करणार आहे तिथं? ते बी नाही. कंपनीत जाऊ द्या, तिथं कंपनीत माग माग आला, तिथं बी मला काम करू दिलं नाही.
मग अशाने मिळेल काय आयफोन?
मिळेल की, का का नाही मिळणार?
घे घे तुला बघू कधी मिळतो बघू, करतो अशी मी बी त्याला बहादर तयार आहे.
मला आयफोन घेऊन देत नाही तवर मी हे नाही.
आणि नाही तुला आयफोनच घेऊन देत नाही, काय करायचं ते कर्ज.
काय करणार आहे?
मी कामाला जाईन MIDC.
हा, ते बी जाऊ देत नाही.
मी जाईन.
पण जाऊ देत नाही ना.
नाही जाणार की मी.
कशी जाते? इथनं 7 किलोमीटर आहे.
हा.
7 किलोमीटर तुझ्या बापान चालत गेली होती का आणि चालत आली होती का? आणि तिथं जाऊन काम करून पुन्हा माघारी आली होती का? काय बी नको सांगू.
काय बी कसं नाही. आता तसली इष्टी चालू झाली, तिथवर पिकअपची जायची, त्यात बसायचं, 5 रुपये द्यायचं आणि तिथवर जायचं.
जा की मग.
जाते की मग.
बघू की, जा.
जाते.
हा, लय शहाणपणा लावलाय.
तुम्ही मला आयफोन घेऊन देत नाही, कामाला बी जाऊ देत नाही, काहीच करू देत नाही.
हा. नाही जायला ती कुठं जायला?
नाही तुम्ही नाही का?
तू कामाला जा, त्या साहेबाला जाऊन सांगणार आहे, हिला कामाला घेऊन आ.
होय, तसं कसं ऐकतेली?
ऐकते ती माझं.
हा साहेब.
हो, नाही तर केस करेल म्हणेन त्यांना.
हा, का बरं केस करेन?
बॅग बघ तू, तुला का जा देते ते बघ आता.
मग तुमचं म्हणणं की मी काहीच करू नये, आयफोन बी नका आणि काम बी नुसतं घरचं राब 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 गाडवाव आणि सगळे घरचे काम.
नाही,
बरं, सकाळी उठल्यापासून हाताला दम नाही माझ्या, घर पुसतेस, कालवण भाकरी करतेस, पोरांना आंघोळ्या हाय त्यास, त्यांना खायला पियला हाय, तुम्हाला खायला करून ठेवलं आणि म्या नाही ते दोन पोळ्या करून खाल्ल्या म्हणून काय तुम्हाला एवढं झालं का? जावा की, करा की, खावा की.
म्हणजे आम्ही करायचं.
काय झालं हातानं करून खायला?
हा, आणि तू बाजीराव थाट करून करणार.
ही दुनियात नाही ती का ग ही करत खाते ती की, काय झालं त्यांना?
हा, तू लय शहाणपणा करायला लागली ग.
मग ही बाहेरगावी गेलेली माणसं नाही ती का करून खाते तीच का नाही?
हा, तुला आशाने मिळाला लवकर आयफोन.
हा, मिळत कसा नाही बघते की.
बघू की.
बघू.
हा, बघूच.
हा, बघू.
हा, स्वतः चहा पिऊन बसली वाटतं. हा, किती काय दशे नाचशील.
होय, हाय मी काय दाशीन.
हा, काय ना ग स्वतःला आम्ही मग दुसरी म्हणजे उपास ठेवायची.
हा.
हा, बिनकामाचे. आणि आपण म्हणजे पिऊन बसली या. बरी जायच की तू.
ठीक आहे, तुम्ही मला आयफोन घेऊन देत नाही, तुम्ही मला कामाला पाठवत ना, तुमच्या तुमच्या मनाने चाललंय का ना?
हा, नाही जायचं, जायचं नाही.
मी कुठं काय म्हणली का? बरं ठीक आहे, नाही जात मी.
हा, काय त्याच काय?
आणा इकडे ते ATM आणा, मी ATM मधनं पैसे काढते की, आणा.
नाही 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 दे आणि इकडे.
नाही नाही, आणा, सोडा सोडा हो का, परत मला काय म्हणू नका, सोडा सोडा, आणा.
नाही नाही, फुटाल बघ, तुटाल.
नाही, आणा इकडे. नाही तुटू दे, आणा. तुटलं तर तुम्हाला बी नाही, मला बी नाही.
अगं तुटल ग,
हा, ह्यातलं पैसा इथं जाते ATM मधनं काढते.
तुटाल. अगं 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 तो क्रॅश होईल ग, ती पुन्हा चालत नाही. अक्कल बिकल आहे का काय तुला?
कसं चालत नाही बघू की, चालतंय मस्त.
आणि इकडे दे.
हा, मला सांगा की कसं चालवायचं.
हा, ते बघू, आणि इकडे तुला सांगतो. अगदी ग.
नाही, मला सांगा, मी सगळंच पैसे यातलं काढणार आहे.
काय जसं काय सांगा,
लय वैताग आलाय.
दे इकडे.
हा, ह्याच्यात लय पैसा इथं काय सगळंच काढून घेते.
आणि इकडे.
नाही देत. हा हा, मी देत नसते.
काय चक्र नाहीस काय तू?
तुमचं लय झालं, सारखं कामाला जाऊ नको, तुला आयफोन नाही, तू अशीच आहे, तू काय दाशीनच आहे, तू अमकीच आहे तमकीच आहे, सारखं मला
लागला यायला करंगवडीला सगळं नक तुझ्या.
कुठं आहे तुम्हाला नक?
मग काय लागलं ही मला?
सांगायला
काय अक्कल नाही का तुला?
मला सांगायचं नाही. मी आता जाणार, आता चालतच जाणार. तुमच्या गाडीची बी गरज नाही, ही घेऊन जाणार.
तुझ्या बापाच्या घरी बटनाचा तर मोबाईल होता का?
होय, होता की तवा.
हा? बघायला तर आहे का?
होय, हाय की.
हा, हे तर आल्यावर लय शहाणपणा माझ्यापाशी करायला लागली काय?
आता यातलं पैसे काढूनच आयफोन घेते चांगला.
काय घेते या तिथं तू जायच्या आधी मी तिथं बंद करून टाकत असतो बँकेत जाऊन.
हा, आता चालतच जाते. चौकात. हा, चौकात. वय, तसं असतं का? कोण तुमचं ऐकायला लागले?
हा, मग माझं चालतं, माझ्याच नावावर आहे, पट्ट्याच्या नावावर आहे ना ती.
हा.
मग चालत कसं नसतं.
बरं झालं मिळालं ही तर पैशाचं.
देते बायला.
नाही नाही, आता मी चालत जाणार चौकात आणि सगळंच पैसे काढणार.
किती असतील ग? हा, हाडकुळीच आहे पण माझ्या नकाला सगळं लागलं की. हा.
हा, मला मारायचं नाही.
मारायचं नाही मग माझं दे ना एटीएम.
नाही देत.
का?
हा, हे कसं चालवायचं?
बापाच्या घरी रुपया नाही की, जा की मग बापाच्या घरी.
जाईल की.
मग जा मग.
हा हा, बापाकडेच जाते आणि तिथंच विचारते.
हा, ते माझं एटीएम दे पण एटीएम दे पहिलं तू.
नाही, एटीएमच नाही नाही, हा नाही नाही, हा नाही देत.
का? माझं एटीएम दे ना. एटीएम मध्ये लय पैसे आहेत ग, दे आणि इकडं. तुला काय कळतं त्यातलं? पाच तुला पिनकोड तर माहित आहे त्याचा? तुला काय माहित नाही. कुठं तर कोणाला तर देशील आणि बिन कामाची ती काढून घेतील सगळं. तुला काय माहित आहे? तू काय कोणाला विश्वास, तुला काय कळतं का त्यातलं? आणि इकडे दे, दे इकडं, इकडे दे, ए दे इकडं. काय चक्र मार तू शहाणपणाच करते. त्यानं काय आता तुला मिळणार आहे सांग काय?
हे आता चालवणार की नेऊन त्याच्यात.
कसं चालवणार ते?
अहो, चालवणार तिथं ते याच्यात ते तसलं.
तुझ्या बापान चालवलं होतं का तसं? त्याच्यात घातल्यावर काय करायचं असतं ते तर माहित आहे तुला.
माहिती आहे, मी कुणाला बी विचारेन हो, हे कसं चालवायचं असतं याच्यात काय.
हा, मग तीच काढून घेऊन जाईल.
हा.
त्यातले पैसे आहेत का जेडे? दे पैसे, एटीएम दे पहिलं.
नाही देत. मला आयफोन घेणार का? ह्याच पैशाचा घेऊन द्यायचा. पैसे लय येतं ना मग.
आपण ते काय त्यासाठी ठेवलेत वय?
मग कसं ठेवले?
दुसरं काय कामच नाही का?
काय काम आहे?
काय पण असतं. काय कळत नाही का तुला? जा की एवढं जाय तर बापाच्या घरी.
काय जाऊ बापाच्या घरी?
का?
बापानं काय तेवढ्यासाठी दिली का परत ये बाया न माघारी म्हणून?
बापाच्या घरी जा तिथं त्याला मानावं आयफोन माग.
नाही मी मागणार.
बाटनाचा मोबाईल का तुमच्यात नव्हता तर कशाला हो तुम्ही काय बोलताय लागा मग?
नाही मी जाणार, नाही मी मागणार बापाला. तेवढ्यासाठी बापानं माया काय एवढा खर्च करून काय लगीन करून दिलंय?
मग हे तर आम्हाला त्रास द्यायला लागलीस.
मी कुठं त्रास देते? मला आयफोन घेऊन द्या की.
मग मग आयफोन घ्यायचं म्हणजे काय तोंडात नाही घ्यायचं आहे का?
मला नाही सांगायचं, नाही तर कामाला पाठवा, त्या पैशाच मी आयफोन घेईन.
दोन्ही नाही करत काय करायचं करायचं, जा बोंबलत बस, बोंबलत फोटो बोंबलत बस, काय करायचं ते कर जा, काय करते बघूच.
नाही तर नाही, मी पण जाणार हे करणार आता. मी बी जाणार आणि कोणाला तर म्हणणार ओ याचं काय याचा नंबर आणि ते तसलं दाबून द्यावं मला त्यात पैसे टाकून.
जा कर जा, मी तिकडून बँकेतनं बंद करायला होतो ते एटीएम.
बँक आता बंद झाली.
हा, तुला जाऊच देत नाही पण.
मी जाणार.
हा, ते दे माझं गुन्हानं म्हणतोय तू.
मी नाही देणार.
हा, मार खाशील नाही तर देऊ ग.
तुझ्या बापाला का ते तुला बटनाचा मोबाईल घेऊन दिला होता का? तिच्या बापाने हिला बटनाचा मोबाईल घेऊन दिला नाही आणि मी तिला चांगला ओप्पोचा 20-30 हजाराचा मोबाईल घेऊन दिला आणि वरनं अजून ही आता माझं ATM घेतलं हिनं. काय अक्कल आहे का हिला? चालवायची अक्कल नाही. काय झालं म्हणजे काय करायचं?
येतंय मला चालवायला.
काय येते?
मशनीत टाकायचं नुसतं आणि पटकन पैसे काढायचं.
तुझ्या बापानं काढलं होतं तसं.
माझ्या बापानं बी काढल्यात पैसे.
हा. मग जा की त्याच्याकडंच.
ना त्याला बापाला.
कशाला इथं थांबलीस?
कशाला इथं?
नाही येत ना. दे माझं ATM.
नाही देणार.
नाही देणार काय? तुला लगा वळण लावलं नाही अजिबात सुद्धा.
मस्त लावलंय वळण.
हा, ही वय.
मग काय मागते ते? काय चुकी केली काय? माझ्यासाठी मागते काय? आम्ही आता व्हिडिओ चालू केले त्यासाठी द्या म्हणते आयफोन.
हा.
काय?
लागली सांगायला बिनकामाचं तिच्या यायला पैसे माझं ते ATM मधले पैसे लय तर दे माझ्या इकडं.
बरं, म्हणलं नाही देणार. म्या म्हणलं मला साधं त्या पाडव्याला काय तर अर्धा भर तोळा तर करा की म्हणलं, काय तर नाकात माझ्या काय ना काय तर तसलं तर करा की, 1500ला 200 2000 मिळतंय, ते सुद्धा केलं नाही आणि आता ATM
2 रुपयाला मिळतं काय ते? तुला काय माहित असतं केवढ्याला मिळतं ते? लागली सांगायला.
मला ती बी केलं नाही.
हा.
मला पाडव्याला बी काय घेतलं नाही, मला साडी बी घेतली नाही, मला नाकातलं करायचं ते बी केलं
या गुणानंच तुझ्या असं होतंय. गप गप तोंड केलं ना, तोंड गप केलं ना, मग सगळं मिळतं.
आणि काहीच घेतलं नाही.
तुझं तोंड नाही सरळ, सारखं बडा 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 करत असते, त्यामुळं काय मिळत नाही. त्यामुळे माणसाच्या डोक्यात बसती तू. आलं लक्षात? गप गुणान राहावं नाही. दे की ATM.
नाही देणार.
काय चक्र मार?
आतापर्यंत मला कधी काय घेतलं का? कवा तर काय घेतलंय का?
हा.
मग आता मागती तर घ्यायला काय झालं? काय असं एवढं 10 लाखाचं कुठं काय मागायला लागली? बघाय गेलं तर आयफोन मागायला लागली.
बघायला गेलं आयफोन आहे का? 1.5 लाखाचा आयफोन आहे बघायला गेलं तर मग.
मग आता त्यांना इडीव नाही तर का व्हायचं चांगलं?
होईल की मग.
मग?
मग त्याला दम धीर नसतो का?
काय दमायचा धीर आहे? मी कवापासून मागती माहित आहे का? गेल्या 2 वर्षापासून मागती या.
देव का?
नाही, मी देणार.
ATM दे पहिलं.
नाही, मी आता जाणार आणि- नाही, मी देत नसते.
अगदी का?
काय बी करा तिकडं. मी आता मला भेटलं ATM, त्यातलं सगळं पैसे काढत असते.
चक्रम सारखं काय बी बोलते उगाच. अक्कल ठेवा जाई जरा काहीतरी. अगदी की ATM.
नाही देणार.
नाही देणार. बस घेऊन ATM जा तुम्ही एकटा. तू काय चेक करून देणार, मी तर पितो. आगस्थळी बाय.